एड्स मुक्त समाजासाठी विविध उपक्रम आणि उपाययोजनांच्या माध्यमातून HIV बाधित रुग्णांवरील उपचार, त्यांचं सामाजिक पुनर्वसन आणि जनजागृती या पातळ्यांवर महाराष्ट्र शासन प्रयत्नशील राहिलं आहे. त्याच अनुषंगानं सविस्तर माहिती देण्याकरता राज्य एड्स नियंत्रण संस्थेचे उपसंचालक डॉ. प्रमोद देवराज आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार डॉक्टर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार मॅडम.
काल एड्स दिनानिमित्त सगळीकडे जगभर आणि देशात, महाराष्ट्रात खूप कार्यक्रम झाले जनजागृतीच्या दृष्टीने. एकूण या वर्षीचं जे जागतिक संघटनेने ध्येय ठेवलेलं आहे, उद्दिष्ट ठेवलेलं आहे, धोरण ठेवलेलं आहे, त्याविषयी सुरुवातीला काय सांगाल? त्यांचं घोषवाक्य काय आहे यंदाचं?
या जागतिक एड्स दिनाचं घोषवाक्य आहे, होऊया सारे एक संघ, करूया HIVचा प्रतिबंध. जास्त करून जनसामान्यांमध्ये HIV विषयी जनजागृती करणं, तरुण पिढीला या HIVच्या आजारापासून वाचवणं हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा घोषवाक्य नेमण्यात आलेला आहे. या घोषवाक्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी म्हणजे उपक्रम करून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था जिल्हा पातळीवर व तालुका पातळीवर अनेक जनजागृतीचे कार्यक्रम घेणार आहे. त्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त फोकस हा तरुण पिढीवर आहे.
केंद्र सरकारचं कसं सहकार्य मिळतं आणि राज्य पातळीवर तुम्ही कुठले कुठले उपक्रम राबवता?
सर्वप्रथम हा जो महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेकडनं हा जो उपक्रम चालवला जातो हा 100% हा केंद्र शासन पुरस्कृत आहे. तरी पण एक सहकार्य म्हणून आपल्याला राज्य शासन एक भाग आपला आरोग्य विभागाशी जो निगडीत आहे तिकडे हातभार लावला जातो. ज्याही आपल्या सोयीसुविधा आपण रुग्णांना देण्याचा प्रयत्न करतो या जास्त करून शासकीय दवाखान्यामध्ये उपलब्ध आहे. तर त्या अजून त्याला मजबूत करण्यासाठी जी काही यंत्रणा उभी करावी लागते त्याच्यासाठी शासन सर्व पातळीवर मदत करत आहे.
कोणत्या कोणत्या कारणाने एड्स होतो म्हणजे, आणि त्याच्यात सगळ्यात जास्त प्रमाण कुठल्या कारणाचं आहे?
साधारण मुख्यतः फक्त चारच कारणं आहेत. पहिलं कारण आहे असुरक्षित लैंगिक संबंध, दुसरं आहे दूषित सुया व दूषित सुयांचा उपयोग, तिसरं आहे दूषित रक्त किंवा त्याचा वापर, आणि चौथा आहे एखाद्या HIV संसर्गित गरोदर मातेपासून तिच्या होणाऱ्या बाळाला. या चारही कारणांमधनं सर्वात जास्त टक्केवारी ही असुरक्षित लैंगिक संबंधामुळे होते. साधारण 85 ते 88% रुग्ण या मार्गाने HIV संक्रमित होतात.
आणि बाकीचं जो आहे 15% ह्या तीन गोष्टींमुळे होतं.
15% या तीन गोष्टींमध्ये आणि सर्वात कमी टक्केवारी हे दूषित रक्तांमुळे होतं. शासनाच्या पातळीवर आज बऱ्याचशा नवीन टेक्नॉलॉजीजचा वापर करून, जसं नॅट टेस्टिंग आहे, प्रायव्हेट सेक्टरमध्ये नॅट टेस्टिंग करून किंवा पॉलिसी लेवलला जे पूर्वी रिप्लेसमेंट डोनेशन व्हायचं ब्लडचं, याच्यावर तो म्हणजे याचं प्रमाण फार कमी करण्यात आलेलं आहे. जास्त करून जे रक्त दिलं जातं हे ऐच्छिक रक्तदानातून जमा केलं जातं.
म्हणजे त्या पातळीवर, ब्लड बँकेच्या पातळीवरती शासनाने बऱ्यापैकी जवळपास 100% यश मिळवलंय असं म्हणता येईल जनजागृती आणि प्रतिबंधात्मक उपायांच्या माध्यमातून.
हो.
तुम्ही आता बोलताना असं म्हणाल की 85% जे रुग्ण आहेत ते केवळ असुरक्षित शारीरिक संबंधांमुळेच हे सगळं घडतं, तर त्याच्यामध्ये कुठला वयोगट आहे आणि कुठला स्तर आहे? जनरली एक असं बोललं जातं, त्यात कितपत तथ्य आहे तेच तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय की निरक्षर किंवा अशिक्षित किंवा ज्यांना काहीच माहिती नाहीये वैद्यकीय दृष्ट्या अशा रुग्णांची संख्या कदाचित यात जास्त असू शकेल, पण प्रत्यक्षात तुमची आकडेवारी काय बोलते?
आकडेवारी आम्ही 2014-15चा जो आमचा डेटा होता त्याचा अभ्यास केला. निरक्षर किंवा त्यांचं education status, primary, secondary, up to college लेवलचं एज्युकेशनचं जर ॲनालिसिस स्टॅटिस्टिक्स आमच्यासमोर जे आलं त्यामध्ये illiteracy equivalent to HIV हे काही एवढं तथ्य नाही आहे त्याच्यात. म्हणजे साधारण पर्सेंटेज वाईज 20% इलिटरेसीचं आहे, पण बाकीच्याही सर्व घटकांमध्ये, मग ते सेकंडरी एज्युकेशन घेतलं असेल किंवा कॉलेज लेवलमध्ये जेही एज्युकेशन घेतलं त्या लोकांमध्येही HIVचा संसर्ग आहे. शेवटी शरीर संबंध ही एक मानवी इच्छा आहे, त्याला इलिटरेसीशी जोडणं तितपत योग्य राहणार नाही. आपण HIVची कितीही जनजागृती केली तरी जास्त फोकस हा प्रॉपर मेथड्स जे म्हणतो की सेफर सेक्स प्रॅक्टिसेसवर देण्याची गरज आहे. मग तेवढा काही संबंध इलिटरेसीशी जोडता येणार.
आणि ह्या ज्या 85%चा जो उल्लेख मगाशी तुम्ही केला त्याच्यामध्ये कुठल्या वयोगटातले मंडळी जास्त सापडतात?
आपल्याकडे जे HIV डिटेक्शनचं प्रमाण आहे, जर आपण 5 वर्षाच्या आकड्यांची लक्षात घेतलं तर साधारण 50% घट झालेली आहे. मागच्या वर्षी साधारण 26,000 रुग्ण नवीन आढळलेले. त्यातल्या एज वाईज बायफर्केशनमध्ये जर प्रमाण बघितलं तर 15 ते 25 या वयोगटामध्ये साधारण 15 ते 20% रुग्ण आहेत. जास्त प्रपोर्शन हा 60 ते 70% रुग्ण हा 35 ते 45 या वयोगटात आढळतो.
म्हणजे 35 ते 45 हा जो वयोगट असेल, जनरली एड्स लागण झाली आहे, HIVची बाधा झाली आहे हे जेव्हा कळतं त्याच्यानंतरही 5-6 वर्षांनी ते समोर येतं प्रकर्षाने.
हो हो, नक्की नक्की.
तर हा वयोगट साधारण म्हणजे कॉलेजमधल्या मुलांचा वयोगट मोठा एकूण दिसतोय तुमच्या आकडेवारीनुसार.
म्हणजे हो, जे तपासणी आपण करतो वार्षिक उद्दिष्टाप्रमाणे जी काही तपासणी महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेच्या यंत्रणांकडून केली जाते त्याच्या माध्यमातनं जर बघितलं, व्यवस्थितपणे जर बघितलं तर हे जे डिटेक्शन्स आहेत हे लेट डिटेक्शन्स आहेत. 35 ते 40 हा एज ग्रुप डिटेक्शनचा येतो, कारण की तेव्हा व्यक्तीला HIVचे लक्षणं जे एंड स्टेजचे जे साईन्स अँड सिम्पटम्स असतात तेव्हा तो दवाखान्यामध्ये येतो आणि तेव्हा तो पॉझिटिव्ह येतो.
मग लेट डिटेक्शन म्हणजे सुरुवातीला जेव्हा त्यांना HIVच्या विषाणूंची बाधा होते तेव्हा काही सिम्पटम्स खूप काळ दिसत नाहीत का?
नाही, नाही. एक कॉमन व्हायरल फ्लू सारखे इनिशियल फेजमध्ये सिम्पटम्स येतात जेव्हा विषाणूचा संक्रमण शरीरामध्ये होतो. एक साधारण 7 ते 8 दिवसाचं कुठल्याही व्हायरल इन्फेक्शन सारखे साईन्स अँड सिम्पटम्स येतात आणि मग नंतर शरीर त्या विषाणूला सामावून घेण्याचा एक प्रयत्न चालू असतो आणि तो एकदम सायलेंटली प्रवास करत असतो शरीरामध्ये. मग हळूहळू जसं जसं कालावधी वाढतो ह्या विषाणू मल्टिप्लाय करून रुग्णाच्या पांढऱ्या पेशींवर हल्ला करतो आणि कालांतराने जशी पांढऱ्या पेशींची संख्या कमी झाली की कुठलाही सामान्य आजार जसं की TB असेल किंवा कुठलेही,
लक्षात येतं. ह्याचे उपचार कुठे कुठे होतात
आपल्याकडे उपचार पद्धती.
आणि मोफत होतात का? कारण आमची मुलाखत बघणारे अनेक सर्वसामान्य प्रेक्षक जे आहेत त्यांनाही उत्सुकता असते की जर असं काही घडलं अघटित तर ह्याच्यासाठी उपचार खूप महागडे असतात का, किंवा हे मोफत जर मिळत असतील तर कुठे कुठे आणि कसे मिळतात?
हो, आपल्याकडे उपचार हे राज्य शासनाकडून आणि केंद्र सरकारकडून औषधं सर्व मोफत दिले जातात. औषध हे ART केंद्रांमध्ये दिले जातात, म्हणजे अँटी रेट्रोव्हायरल ट्रीटमेंट फॅसिलिटीज म्हणतो आपण. महाराष्ट्रात हे 72 ठिकाणी आहेत. अगदी ग्रामीण रुग्णालयापर्यंत हे औषध उपचाराचे केंद्र आपण उभे केलेले आहेत, म्हणजे जेणेकरून रुग्णांना जो येण्या जाण्याचा त्रास आहे तो कमी करता येईल. औषध उपचाराच्या बाबतीत जर म्हणायचं गेलं तर इनिशियली हे औषधं जसं आपण म्हणतो की कुठल्याही लाँग टर्म डिझीज असतात, जसं डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, त्याचप्रमाणे हे औषध एकदा सुरू झालं की आयुष्यभर घ्यावं लागतं.
हां, मुळात आपल्याकडे असं आहे की एकूणच लैंगिक शिक्षणाविषयी किंवा त्या विषयावर बोलण्यासाठीच एक सोशल टॅबू आहे, खूप मोठा स्टिग्मा आहे, त्याच्यामुळेच हे प्रमाण खूप मोठं वाढते असं काही जाणवतं का?
हो हो
किंवा जसं तुमच्या शासकीय यंत्रणा काम करत असते किंवा सामाजिक संस्था काम करत असतात, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत चालूच असतो, पण प्रत्यक्षात जेव्हा ज्या कुटुंबामध्ये अशी काही घटना घडते तेव्हा कौटुंबिक सपोर्ट सिस्टीमच्या दृष्टीनं जाणीवपूर्वक प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो
किंवा जेव्हा समोर येते केस तेव्हा किती पर्सेंट लोक घरात सांगतात की मला HIVची बाधा झाली आहे किंवा मला एड्स झालेला आहे?
हो, आम्ही आमच्या एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्रामध्ये जेव्हाही एखादा व्यक्ती HIVची तपासणीसाठी जातो तेव्हा प्रायमरी फोकस हा असतो की रिपोर्ट डिस्क्लोजरच्या वेळेस त्यांनी त्याच्या पार्टनरला किंवा जे घरातल्या कोणी जवळचा व्यक्ती असेल तो त्यांनी आणला पाहिजे. याचे फायदे दोन आहेत की एक औषध उपचाराच्या वेळेस जी आपल्याला म्हणतो ॲडिअरन्स लागतो, कारण की हे औषध आयुष्यभर घ्यावं लागतं, दररोजची गोळी आहे, कुठल्याही परिस्थितीत ही गोळी विसरता कामा नये. म्हणून मग आम्ही इन्सिस्ट करतो काउन्सिलिंगच्या वेळेस की शक्यता जो व्यक्ती पॉझिटिव्ह आहे त्यांनी कुठल्या तरी घरातल्या एका व्यक्तीशी ते डिस्क्लोज करावं. आमच्याकडे जे मॅरिड लोक येतात त्यांच्याकडे आम्ही इन्सिस्ट असंही करतो की जर तुम्ही तपासणी केलेली आहे तर तुमच्या पार्टनरची पण तपासणी करून घ्या. म्हणजे नवरा असेल तर बायकोची तपासणी करून घ्या, बायको असेल तर नवऱ्याची तपासणी करून घ्या.
जाता जाता ओव्हरऑलच तुम्ही काय या दिनाचं औचित्य साधून लोकांना काय आवाहन कराल जाता जाता?
आवाहन एकच राहील, आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत म्हणजे तळागाळातल्या लोकांपर्यंत हा जनजागृतीची मोहीम राबवायची आहे. नाराही आपला त्याच प्रकारचा आहे, होऊया एकसंघ करूया HIVचा प्रतिबंध. तर त्यासाठी जास्तीत जास्त लोकसहभाग आपल्याला अपेक्षित आहे आणि राज्य शासनाकडून तेवढे प्रयत्न केले जाणार आहेत.
डॉक्टर, मुळात असं आहे की हा आजार जो आहे तो लवकर डायग्नोसिस होत नाही, होतो तेव्हा तो शेवटच्या स्टेजवर पोहोचलेला असतो. दुर्दैवाने अजून ह्याच्यावरती असं कुठलंही कायमस्वरूपी औषधोपचार निघालेला नाहीये. पण एकूणच तुम्ही जी आकडेवारी सांगितली ती अत्यंत धक्कादायक आहे. एक चांगले की त्याच्या रुग्णांची संख्या कमी होते, लोकांमध्ये अवेअरनेस आहे. तरी बघायला गेलं तर 85% जे रुग्ण आहेत ते केवळ सुरक्षित लैंगिक संबंध न ठेवल्यामुळे हे सगळं घडतं. आणि ह्या जागृतीच्या निमित्ताने तुम्ही इथं आलात आणि लोकांना ही माहिती पुरवली, मी आपली खूप आभारी आहे.
हो,
धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद.